अगं बाबा तुम्ही नाही आपले हे बसत नाही मी कुठं हे त्याचा अर्थ वेगळा आहे की आपण सामान्य घरातून आलेलो सामान्य लोकांसाठी काम करायचं श्रीमंत मध्यमवर्गीय सामान्य सगळ्यात मराठ्यांचे त्याला येत परंतु समाधानच तो रूल पाडलेला त्यामुळं मी आणखीन खुर्चीवर बसलो व्यासपीठाचे आता नंतर एकदा अंमलबजावणी समाजाला पूर्ण दिल्याच्या नंतर ही आमची सामाजिक पुढची ती नको दादा आम्हाला समाजाचा आरक्षणाची अंमलबजावणी आणि आपलं शरीर हे दोन्हीचा ताळमेळ आपण राखावा असा मराठा समाजाची मागणी काय सांगायला काय त्याबद्दल मी प्रामाणिक मनानं सांगतो हे खरंच शरीर साध्य येत नाही समाजाला माहिती आहे सगळ्या डॉक्टरांना पण माहिती ते एवढ्याच वेळेस मी मायबाप समाजाला ज्यांना मानलं त्यांच्या शब्दाच्या पुढे मी कधीच गेलो नाही फक्त एवढ्याच वेळेस चाललो समाजाचा शब्द मी एवढेच वेळेस मोडतोय याच्यासाठी की मी पण त्यांच्याच लेकरासाठी उपोषण करतोय पण मला असं वाटतं ही अंमलबजावणी झाली तर करोडो लेकरांचं कल्याण होणार आहे म्हणून शब्द ऐकत नाही याचा अर्थ असा की त्यांच्या शब्दाच्या पुढे जातोय असं नाही आहे परंतु त्यांच्याच लेकरासाठी त्यांचा शब्द ऐकत नाही की जो शब्द आहे की तुम्ही अमोल उपोषण करू नये मी मात्र या वेळेस करणारे समाधाच्याच लेकर जसं सोशल मीडिया जसं सोशल मीडियातून वेगवेगळ्या प्रकारचा आलेला माहिती नाही परंतु आपला मराठा युवकांना काय संदेश असेल काय मराठा आरक्षणाचा मुद्दा किती दिवस चालेल माहिती नाहीये परंतु आपला मराठा युवकांना काय संदेश असेल आता किती दिवस तो काय चालवत सत्तावन्न लाख नोंदी सापडल्यात परिवाराला जरी पाच पाच बी दिले शंभर शंभर सापडायला लागली ती एका नोंदी मराठा युवकांना काय संदेश तेच ना पद्धत जर पाच पाच मिळाले तरी दोन करोड मराठा आरक्षणात गेले सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याच्या आधी सूचना निघाले राजपत्रित त्याचे आता कायद्यात रूपांतर होणारे अंमलबजावणी होणार आहे त्यामुळे आरक्षणाचा विषय संपणार आहे फक्त मराठा बांधवांना एक संदेश आहे लेकरांना आता मराठ्यांच्या आता शिकून मोठे व्हा अधिकारी बना आम्हाला तुम्हाला त्या आरक्षणातून आता ते काही सरकारी नोकऱ्या वगैरे यांच्या जाहिराती सुटलेल्या आहेत मग आता त्याचा लाभ मराठी तरुणांना सुशिक्षित तरुणांना मिळणार नाही ना। मग त्याच्यासाठी काय आपण पाहुले उचल मी सांगितलेलं आहे त्या एक महिन्यापूर्वी सरकारला की जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कुठली भरती करू नका जर केली तर जागा रिक्त ठेवा कारण दुसऱ्याच्या लेकराचं आमचे वाटोळ करायची इच्छा नाही तर त्यांनी शब्द आहे बघूयात काय करते तारखेला बसलेलो बरोबर सोशल मीडियातून तुमच्या विरुद्ध लिखाण ले, लिहिलं ले जातं हे नेमकी कोण करत आहे जसं तुम्ही म्हटलं भाषणामध्ये अनेक लोकांचे मला फोन येत आहे मंत्र्यांची फोन नेमकी ती लोक कोण आहेत नाही मी लिहिले घेत होतो मनावर फाईल मला मला कळत नाही मी ग्रामीण आहे ना ते लिहिले मला मला परवा दिवशी हजाराने फोन आले मला ते म्हणजे याच काय काय तुम्ही यांना उद्योगच आहे म्हणून पहिल्यापासून हे सोशल मीडियावर लिहार आहेत का त्यांच्याकडे ध्यान देऊ नका आम्ही करोडो लोक तुमच्या सोबत आहेत आणि आम्ही यांना शोधले हे कोणाची येत काय आहेत हे चार दिवसात गं बसले जाणार आम्ही मागा लागतो म्हणे भुजबळांची माणस आहेत असणारच ना त्यांचं तर कुठं म्हणतो आमचा विषय चाललाय आमचे तिचेचाळीस जण आहेत जास्त नाही आहेत करोडो एकीकडे तिचेचाळीस जण एकीकडे ते बी आता आता म्हणायला लागलेत काय मिळालं नाही कारण त्यांना काही सुपारी दिली असेल ते बी आता माझी त्यांना पण विनंती एक त्यांचाच बांधव म्हणून की तुम्ही तुम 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 समाज खूप वर्षानंतर एकत्र झालेला आहे खूप कालावधीनंतर एकत्र झालेलं आहे उगाच विनाकारण गैरसमज पसरू नका जरी काही कोणाकडून चुकलं असेल किंवा तुमच्या तुम्हाला कोणी विचारलं नसेल तुमचा पेपर राटिवेल नाव आला असेल तर नका येऊ देऊ परंतु समाजासाठी गैरसमज पसरू नका एक ताकतेने आपण सगळेजण लढू जरा डोक्यातून काढून टाका आणि समाज म्हणून एकत्र